निवडून आलेल्या आमदारांच्या आधारे, संख्येच्या आधारे कैलासवासी विलासरावजी देशमुख या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत सरकार चाललं, ते चौदा पर्यंत चाललं. अर्थात दोन हजार नव्याण्णव एकोणीसशे एकोणीसशे नव्याण्णव नंतर दोन हजार साली दोन्ही पक्षामध्ये आपापसात मतदारसंघाचं वाटप झालं आणि या ठिकाणाहून तुम्ही लोकांनी सन्माननीय अशोकरावजी टेकवडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडून दिलं, ते दोन हजार चार साली. दोन हजार नऊ साली याच पक्षाचे उमेदवार दिगंबरजी दुर्गाडे या ठिकाणाहून उभे होते, पण काही लोकांच्या बंडखोरीमुळे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मी कोणाचा नामोल्लेख एवढ्यासाठी कळत नाही की मग त्याच्यामुळे मी काहीतरी टीका करतो असे काहीतरी बातमी पसरवली जाते. मला काळजी तेवढ्याच एका गोष्टीची नाहीये. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा सर्वजण वेगवेगळे लढले, त्यामुळे त्या त्या ठिकाणी कोणाला दोष देण्यात अर्थ नाहीये. पक्ष टिकवायचा असेल, शेखर सारख्या युवकांनी अपेक्षा व्यक्त केली, सागर तात्यासारख्या युवकांनी आक्षेप व्यक्त केली. जर पक्ष टिकवायचा असेल तर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, यांच्यासारखे होतकरू तरुण त्या ठिकाणी जाणं महत्त्वाचं आहे, संघटना चालवणं महत्त्वाचं आहे. आमचे नामदेव नाना इथं बसलेत मध्ये, वनपुरीचे सरपंच म्हणून दररोज गावागावामध्ये दररोज आपला एक वेगळा कार्यक्रम राबवत असतात. दररोज व्हॉट्सअपला काहीतरी नवीन असतं की सर्व नागरिकांना कळवण्यात येते की अशी अशी योजना आज गावात राबवली जाणार आहे. ह्या लोकांनी काय करायचंय, कुठं जायचंय? आणि हे जर होणार नसेल, हा पक्ष जर आपण वाढवू शकू नसेल तर ह्या युवकांना आपण न्याय कधी देऊ शकणार आहे? सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन नाही चार, चार नाही पाच लोक गेले तरी ते तालुका पुढे नेतील, तालुक्यातला पक्ष चालवतील. म्हणून हा सगळा आटापिटा आहे. कामाचा हिशेब द्यायचा झाला तर सागर तात्यांनी आणि शेखरनी थोडक्यात उल्लेख केलेला आहे. कालच ज्या रोड रोडचं उद्घाटन केलं त्याचा एकत्रितरित्या पाठपुरावा आदरणीय पवार साहेबांच्या मदतीनं आणि सुप्रियाताईंच्या मदतीने मी स्वतः, कधी स्वतःची स्तुती करू नये असं एक सार्वजनिक संकेत आहे, पण जी गोष्ट घटना घटना घडलेली आहे ती सांगण्यामध्ये वावगं काही नाहीये. कारण कालच आदरणीय गडकरी साहेबांच्या हस्ते त्या रोडचं भूमिपूजन झालं. तब्बल आठशे कोटी रुपयाचा रोड आहे तो. तुमच्या सखाराम सेठ तुम्ही बसले तिथं, तुमच्या भिवरीवरून आपण डायरेक्ट कात्रजच्या नव्या बोगद्यात road P M R D एच्या मदतीने काढला. हा पावसाळा संपल्यावर आणखी दोन तीन महिने जर गेले फेर सीझनचे किंवा पाऊस संपल्यानंतरचे, ती ती कनेक्टिव्हिटी सुरू होईल. रोहित दादा, तुम्हाला बारामतीहून बिना सिग्नलचं मुंबईत पोहोचता येईल. रेड सिग्नल आणि हिरवा सिग्नल लागणार नाही, कुठेच लागणार नाही, चेंबूरला गेल्यावरच लागेल. ही वस्तुस्थिती आहे. फक्त तो रस्ता पी एम आर डीचे आयुक्त म्हटलं, अहो मिस्टर झेंडे झेंडे साहेब तुम्ही आमचे सिनियर आहात, एकाच वेळी तुम्हाला दहा कोटी दिली तर बाकीचे आमदार काय म्हणतील, आमदार नसणाऱ्या माणसाला देता तुम्ही आणि आम्हाला देत नाही, सातशे अठरा गाव आहे. म्हणून पहिले अर्धी रक्कम दिली, शेखर आहे नाही तर तो अर्धा रस्ता पूर्णही झाला, मग उरलेल्या रस्त्याचे कागदपत्र तयारच ठेवले होते, त्याची मंजुरी घेतली आणि त्याचंही काम आता पावसाळा बंद झालाय. जसं ह्या रस्त्याचं काम मंजूर होऊन, म्हणजे हडपसर ते झेंडेवाडी याचं काम मंजूर होऊन बरेच दिवस झाले, पावसाळ्यामुळं ते थांबलं होतं, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरच्या टाईम पिरियडमधून हे तीन महिने फुकटचे गेले असते, त्याला पुढं दंड लागला असता. असो, तो भाग वेगळा. असे आपण अनेक कामं बऱ्याच ठिकाणी, आस्करवाडीचा असो, पठारवाडीचा असो, अप्रोच रोड असो, पोमननगरचा असो, असे आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यक्तिगत कामांचा प्रश्न आणखी वेगळा आहे, परंतु सगळ्या पक्षही वाढला पाहिजे, पक्षातल्या होतकरू युवकांना स्थानिक स्वराज्य संस्था असो, संघ असो, या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं मत या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि दोन हजार एकोणीसला माझा फॉर्म तयार आहे, मी बरोबर घेऊन आलेलो आहे. पवार साहेबांनीच भरायला सांगितला होता, जयंतराव पाटलांचाच फोन आला होता की तुमचे कागदपत्र तयार ठेवा. कारण मला रोहित दादा पहिल्यांदा कळालं की कलेक्टर म्हणून एखाद्या उमेदवाराला सांगणं हे नाही ते नाही ते नाही असं दमदाटी देणं फार सोपं असतं, परंतु फॉर्म भरताना जे सगळे कागद लागतात ना ते जमवणं फार अवघड असतं. तुमच्याकडे संस्था आहेत, बराच मोठा स्टाफ आहे, म्हणून तो त्रास तुम्हाला कमी आहे. माझ्या दिव्यातल्या घराचं इलेक्ट्रिसिटी बिल भरलं का नाही हे सुद्धा मला नेऊन द्यावं लागलं, भरावं लागतंय, त्याला जोडावं लागतंय. मागं पुढं असं म्हणू नये की तुम्ही गौतमी पाटीलचा डान्स पाहिलाय का नाही, हो किंवा नाही ते सांगा, असं ॲफिडेविट आहे. तर याच्या मला सांगण्याचा उद्देश एवढा, विनोदाचा भाग सोडा, परंतु मागच्या वेळी मला सांगण्यात आलं होतं, हा इतिहासाचा भाग आहे म्हणून सांगतोय, कोणावरही टीका नाहीये. रात्री दीड वाजता आदरणीय दादांनी सांगितले की तुम्ही इथेच थांबून राहा एन सी पीच्या हेडक्वार्टरला आणि आपण साहेबांच्याकडे रात्री जाऊया. परंतु ते एवढे बिझी होते जयंतरावजी आणि ते की पहाटेपर्यंत त्यांना सगळ्या लोकांची तिकीटं जे विदर्भातले होते, मराठवाड्यातले होते, त्यांचे एबी फॉर्म म्हणतात त्याला, एबी फॉर्म, आपण त्याला मराठीत तिकीट म्हणतो, ते द्यायचेत आणि त्यांना जायचे, तुम्ही एकटे जा साहेबांच्या घरी. मी एकटा गेलो त्या ठिकाणी, फक्त हेमंत टकलेजी होते, साहेब होते, अर्धा तास चर्चा झाली. सगळं मला जे काही एक प्रथा आहे, साहेबांसारखा वरिष्ठ नेता जो राष्ट्रीय नेता आहे ते काय माझ्याशी बोलले वगैरे हे मी कधी पाच वर्षात कोणाला बोललो नाही. शांतता बाळगली, डोक्यावर बर्फ ठेवला आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो आणि जे ध्येय किंवा जो आदेश आदरणीय त्यावेळी दादा आणि आपण एकत्रच होतो, दादांनी आणि साहेबांनी दिला त्याप्रमाणे काम करून आपण या ठिकाणी त्यांनी दिलेले उमेदवार निवडून आणले. आता जसं शेखरनी सांगितलं तसं कृतज्ञता असा दागिना आहे की तो गळ्यात घालता येत नाही, पण तो दिसतो त्या माणसाच्या अंगी आहे किंवा नाही तो.
तर कृतज्ञता समोरच्या पक्षांनी, मित्र पक्षांनी पाळावं एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुरंदर पुरंदरची परंपरागत असणारी जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि पक्षाने तसा ठरावही केलेला आहे. मी खरोखरच या ठिकाणी विनंती करतो की समजूतदारपणे घेऊन त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा आणि मला एकदा माझ्या प्रशासकीय अनुभवाचा, ज्याला आपण म्हणतो इतरांसाठी उपयोग करता येईल, ज्या भावनेने मी या ठिकाणी काम करतोय, ती केवळ शाल पांघरून मला फिरायचं नाही, तुमच्या तुमच्या साक्षीनं सांगतो, मला काम करण्याची इच्छा आहे. अदरवाईज ती शॉल पांघरल्यामुळं मला काही फार मोठं मिळणार आहे ना, आज ते माझ्याकडे नाही आहे किंवा अशी अशातला काही भाग नाही आहे. केवळ आणि केवळ ते एक माध्यम असतं. जर आपल्याला अनुभव आहे तो आपण आपल्या तालुकावासियांसाठी वापरावा का नाही वापरावा एवढाच प्रश्न मनात पडतो. आणि ह्या वयात मग शेवटी काय करणार, तर टीव्ही समोर बसून चॅनल बदलत बसणार. आता हे क्रिकेट बघा, आता बातम्या बघा, त्याच त्याच पुन्हा पुन्हा. म्हणून उरलेला सर्व वेळ तालुक्यासाठी आपण खर्च करायचा. कुटुंबामध्ये सुदैवानं भाऊ मुलं आता स्वतःचं काम स्वतः करायला लागलेले आहेत, म्हणूनच मी साहेबांच्याकडे ही विनंती केलेली आहे. आदरणीय रोहित दादांनाही तीच विनंती या ठिकाणी करत आहे. हे सगळं नियोजन करण्यामध्ये श्री योगेश नाना फडतरे असतील, शेखर पिसे.